Lagnachi bedi या मालिकेच्या 4 तारखेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, सिंधू आणि विशालचं ठरल्याप्रमाणे लग्न लागत असतं आणि इकडे सिंधू समोर आलेलं असतं की विशालची गर्लफ्रेंड कोण आहे ते आयुषने ते शोधून काढलेलं असतं. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सिंधूने ठरवलेलं असतं की लग्न मंडपात जेव्हा मंगलाष्टिका सुरू होणार आहेत बरोबर त्याच वेळी लाईट घालवायची आणि एकदा का लाईट गेली की आपण आपली जागा चेंज करायची असं सिंधूने इकडे काजलला सांगितलेलं असतं. त्याप्रमाणे प्लॅनप्रमाणे सर्व गोष्टी होत असतात आणि सिंधू आता ठरवत असते आणि बरोबर त्याच वेळी आता लाईट जाते. विशाल म्हणतो लाईट कशी गेली? त्यावेळेस इकडे तो गुरुजींना म्हणतो चालेल चालेल जाऊ द्या, लाईट गेली तरी जाऊ द्या, पण हे मंगलाष्टिकाचं जे चालू आहे ते चालूच राहू द्या, नाही मुहूर्त चुकायला नको ना, असं त्याचं म्हणणं असतं. पण सिंधूने जबरदस्त प्लॅन केलेला असतो. तिच्या जागी उभी असते ती काजल असते आणि सिंधू तिथून बाजूला गेलेली असते आणि बरोबर त्याच वेळी आता मग लग्न पूर्ण होतं, लाईट येते आणि विशाल पाहतो तर समोर त्याच्या दुसरंच कोणीतरी दिसतं, कारण सिंधू तिकडून टाळ्या वाजवत येत असते. मधूला पण धक्का बसलेला असतो की हे सगळं अचानक काय होतंय आता. आणि मग इकडे आपल्याला पाहायला मिळतं विशाल पाहतच राहतो तेव्हा सिंधू विशालच्या कानाखाली वाजवते, कारण विशाल म्हणतो की तुला तर सोडणार नाही आता, तू माझी फसवणूक केलेली आहे, विश्वासघात केलेला आहे असं तो काजलला म्हणत असतो. आणि त्याचवेळी सिंधूने विशालच्या कानाखाली वाजवलेले असते तेव्हा विशाल म्हणतो की तुला आणि तुझ्या त्या राघवला मी सोडणार नाही. त्यावर सिंधू त्याला म्हणत असते की राघवच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेव. Thank you.